माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणाले, पद्मजा मोटर्सचा प्रवास मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत. सोलापुरात होटगी रोड विमानतळासमोरील पद्मजा मोटर्स या टाटाच्या अधिकृत डीलर्सच्या नव्या शोरूमचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, सिने अभिनेता मकरंद अनासपुरे, सिने अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, आमदार राजेश पवार, माजी आमदार अमर राजूरकर, माजी सनदी अधिकारी बालाजी खतगावकर, टाटाचे रिजनल मॅनेजर भूषण जाधव, पद्मजा मोटर्सचे सर्वेसर्वा बालाजी जाधव, माजी आमदार दिलीप माने, बालाजी अमाईन्सचे राम रेड्डी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते या नव्या शोरूमचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन संपन्न झालं. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते टाटाच्या हॅरियर एव्ही या दोन नव्या गाड्यांचं लॉन्चिंग करण्यात आलं. उद्घाटनपर भाषणात बोलताना माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांनी बालाजी जाधव यांच्या कामाचं भरभरून कौतुक केलं. त्यांचा नांदेडपासून सुरू झालेला प्रवास पश्चिम Maharashtra पर्यंत पोहोचलाय. प्रामाणिकपणा, चिकाटी आणि ग्राहकांची सेवा यामुळेच त्यांना भरभरून यश मिळत असल्याचे उद्गार त्यांनी काढले. कलाकारांना श्रोत्यांची, उद्योग क्षेत्राला ग्राहकांची आणि आम्हाला मतदारांची गरज आहे, असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं.
बालाजीराव जाधव यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो, मुलांना नातवांना शुभेच्छा देतो की त्यांच्या अथक प्रयत्नातून नांदेडपासून झालेली सुरुवात आता मराठवाड्यापासून पश्चिम Maharashtra मध्ये एंट्री झालेली आहे. अशा प्रकारचं उत्कृष्ट काम बालाजीराव यांच्या माध्यमातून कुटुंबाच्या प्रचंड मेहनतीतून आजचं हे शोरूम या ठिकाणी Solapur मध्ये एक रीतसर उद्घाटन, नवीन कोरं शोरूम या ठिकाणी सुरू होत आहे. ते करायला फार अवघड आहे. म्हणजे नांदेडपासून झालेली सुरुवात एक लहान सुरुवात, अर्थात माझ्याशी संबंध गेल्या तीस चाळीस वर्षाचे त्यांचे कौटुंबिक संबंध आहेत आणि मला सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये त्यांचा अनुभव असा आलेला की त्यांच्याकडे एखादं काम सोपवलं ते चिकाटीने काम पूर्ण करणार म्हणजे पूर्ण आणि यशस्वी करून दाखवणार, हा बालाजीरावांचा एक प्रकारचा स्वभाव आहे. किंबहुना त्यांचा गुण आहे की त्यांच्याकडे सोपवलेलं काम यशस्वी ते नेहमी झालेले आहे. अशा प्रकारचं त्यांचं भरगच्च मोठं काम आहे, चिकाटी आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की नांदेडहून लातूर, लातूरहून धाराशिव, धाराशिवहून Solapur, अकलूज या सर्व ठिकाणी त्यांनी आपला विस्तार केलेला आहे आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक सदस्याला एक एक जबाबदारी सोपवून दिलेली आहे. आणि राजूरकर म्हणले त्याप्रमाणे नऊ नातवंड आणि चार मुलं हा हिशोब जर काढला तर तेरा ब्रांचेस नक्की होऊ शकतात, यात काही शंका नाहीये. त्यामुळे बालाजीरावांना शुभेच्छा देतो. मुलांना कामाला लावलं, मुलांनाच कामाला लावलं नाही तर मोठ्या सर्व नऊ, नऊ शोरूमचा, चार शोरूमचा हिशोब जर काढला तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोजगार आपण लोकांना उपलब्ध करून दिला, ही महत्वाची आज आपली ओळख आहे. कंपनीचा मोटोच तो आहे की आपण अवलंबून आपल्या ग्राहकावर आहोत. गायकवाड ताई म्हणाल्या की आम्ही ऑडियन्सवर अवलंबून आहोत, ऑडियन्स आहोत आहे म्हणून आम्ही आहोत. आणि आम्ही राजकारणी मंडळी यांचं बोलायचं, मतदार तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत या ठिकाणी.
प्रारंभी पद्मजा मोटर्सचे सर्वेसर्वा बालाजी जाधव यांनी प्रास्ताविक केलं.
हा Solapur जिल्ह्याच्या डीलरशिपमध्ये Solapur वासीच्या सेवा करण्यासाठी आमची निवड केलेली आहे. या ठिकाणी परिश्रमातून, सेवेतून या ठिकाणी लोकाभिमुख कामं करता येत आहे, हे आम्हाला चव्हाण साहेबांकडून या ठिकाणी आमचं बाळकडून मिळालेलं आहे. आम्ही या ऑटोमोबाईल लाईनमध्ये आणण्यामागे ज्यांना मी इथं आणलं असे माननीय अशोकराव चव्हाण साहेब आहेत. म्हणजे आणण्यामागे म्हणजे दुसरा विषय असा नाही की मी त्यांच्यासोबत असताना त्यांच्या ते व्यावसायिक राजकारणासोबत ते पक्के व्यावसायिक पण आहेत आणि व्यवसाय करता करता मी त्यांच्या सोबत असल्यामुळं त्यांचा व्यवसाय बघितला आणि मी पण त्या व्यवसायाशी काय निगडीत राहू नये म्हणून आपली थोडीशी चुणूक दाखवली आणि म्हणजे प्रख्यात अशा टाटा कंपनीने आमच्यावर विश्वास टाकला आणि नांदेड, लातूर, धाराशिव, त्यानंतर हा Solapur जिल्ह्याच्या डीलरशिपमध्ये Solapur वासीच्या सेवा करण्यासाठी आमची निवड केलेली आहे.
पद्मजा मोटर्सच्या जाधव कुटुंबियांच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिनं आपल्या वेगळ्या स्टाईलमध्ये छत्रपती शिवरायांच्या आणि संभाजी महाराजांच्या घोषणा देऊन उपस्थितांची मनं जिंकली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी. पद्मजा मोटर्स यांच्या माध्यमातून आता Solapur मध्ये सुरू होती. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
खऱ्या अर्थानं फार कौतुक वाटलं मला, कारण गाड्यांमधलं माझं जास्त काही किंवा किंवा तेवढं म्हणावं असं नॉलेज नाही, पण जर कुठली कंपनी खूप मनापासून आवडत असेल तर ती टाटा मोटर्स.
अभिनेते मकरंद अनासपुरे यांनीही मनोगत व्यक्त करून बालाजी जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
जाधव साहेबांचं दोन गोष्टींसाठी अभिनंदन. एक म्हणजे रतनजी टाटांचा फोटो त्यांनी या शोरूम मध्ये लावला आणि हे कार्य अत्यंत प्रामाणिकपणे होईल याची खात्री त्यांनी सर्वांना दिलेली आहे. दुसरं म्हणजे मास्तर आपल्याला शिकवत असलेले लाकडाच्या मोळीची गोष्ट त्यांच्या कुटुंबात आहे. एक लाकूड तोडता येतं पण लाकडाची मोळी तोडता येत नाही. आजही हे एकत्र कुटुंब इथे राहत याचा आनंद मला सगळ्यात जास्त आहे.
टाटाचे रिजनल मॅनेजर भूषण जाधव यांनीही टाटाच्या प्लॅटिनम डीलरशिपबद्दल पद्मजा मोटर्सचं कौतुक केलं.
कस्टमर सर्व्हिस कोण चांगलं देऊ शकत? गाड्या सगळेच विकतील, गाडी विकणं अवघड नाही आहे, अवघड आहे कस्टमरला सर्व्हिस देणं. आणि हे दहावं का अकरावं शोरूम आहे या आणि हे प्लॅटिनम क्लबमध्ये, प्लॅटिनम क्लबमध्ये येण्यासाठी डीलरला फक्त गाडी विकून चालत नाही, त्याला कस्टमरची चांगली सर्व्हिस द्यावी लागते.
यावेळी माजी आमदार बालाजी खतगावकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. आमदार राजेश पवार यांनी बालाजी जाधव यांच्या कामाची पद्धत सर्वांसमोर आपल्या भाषणातून मांडली.
सोलापूरकरांना मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांच्यामध्ये एक फक्त उद्योग व्यावसायिक म्हणूनच नाही, तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक समाजसेवक असतील, एक शेतकरी म्हणून असतील, अगदी प्रामाणिकपणा त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसतो आणि तोही सोलापूरकर या टाटा मोटर्सच्या निमित्ताने त्यांच्या सेवेच्या माध्यमातून नक्कीच अनुभवतील याची मला देखील खात्री आहे.
त्यांना चार मुलं आणि नऊ नातू आहेत आणि सगळे नातू वगैरे सगळे त्यांच्या हाताला कामाला आलेले आहेत. अजूनही भविष्यामध्ये त्यांनी प्रयत्न करावे आणि अजून नऊ जिल्हे, प्रत्येक नातवाला एक जिल्हा, ह्याप्रमाणे नऊ अजून जिल्हे त्यांनी काबीज करावेत, त्याकरता माझ्या शुभेच्छा त्यांना देतो मी.
या कार्यक्रमात Solapur चे उद्योजक राम रेड्डी, जयेश पटेल, क्रेडाईचे सुनील फुर्डे, कायझन होंडाचे नितीन बिजर्गी यांच्यासह नांदेड तसंच सोलापुरातील अनेक मान्यवर उपस्थित होते.